NANDED जिल्ह्यातील अर्धापूर, मुदखेड, हिमायतनगर, भोकर, बिलोली, मुखेड यासह इतर ठिकाणी जॉब कार्ड तातडीनं वाटप करण्यात यावं. रोजगार हमी योजनेच्या कामावर केरळप्रमाणे 600 रुपये हजेरी द्यावी, राशन कार्डचं वाटप करण्यात यावं, तसेच बेघर लोकांना घरकुलाचं वाटप करावं, गायरान आणि इतर जमीन ही अतिक्रमण नियमित करून त्यांना मालकी हक्क देण्यात यावेत, यासह इतर मागण्यांसाठी सीटू या संघटनेच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत धरणं आंदोलन करण्यात आलं आहे. जिल्ह्यातील कष्टकरी महिला आणि पुरुष मोठ्या संख्येनं या आंदोलनामध्ये सहभागी झाले आहेत.
सेंटर ऑफ इंडिया ट्रेड युनियनच्या वतीनं आज नांदेडच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर जिल्ह्यातील मोठ्या संख्येने महिला पुरुष या ठिकाणी आंदोलन करीत आहेत. आपल्या चॅनलच्याद्वारे मी या प्रशासनाला एक आमच्या मागण्या सांगू शकतोय. आमच्या या ठिकाणी 8 मागण्या आहेत. त्यामध्ये रोजगार हमी योजनेच्या कामावर केरळ राज्याप्रमाणे 600 रुपये हजेरी द्यावी ही आमची मुख्य मागणी आहे, जे की नांदेड जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये दिल्या जात नाही, पण देऊ शकतं महाराष्ट्र सरकार, यांनी पुढाकार घेऊन द्यावं. दुसरी मागणी आहे आमची गरीब अल्पभूधारक मजदूर, निराधार, दिव्यांग व इतर कुटुंबांना दारिद्र्यरेषेचा सर्वे करावा आणि त्यांना पिवळे रेशन कार्ड द्यावं. या ठिकाणी आपल्या चॅनलच्या माध्यमातून नमूद करावं असं वाटतं की रेशन, गोरगरिबांचं रेशन या सरकारने बंद केलेलं आहे. आमची मागणी आहे जर ते बंद केलेलं असेल तर त्याचा सर्वे करावा. अनेक गोरगरीब कुटुंब या रेशनपासून दुरावलेले आहेत, त्यांना पुन्हा एकदा रेशन मिळण्याची व्यवस्था यांनी करावं. बेघर लोकांना घरकुल वाटप द्यावं. खरं तर नरेंद्र मोदीचं सरकार मोठा गाजावाजा करते की आमच्या वेगवेगळ्या घरकुलाच्या योजना आहेत, 2024 पर्यंत आम्ही एकाही घरा बेघर ठेवणार नाही, पक्के घर देऊ. परंतु वास्तवात आपण जर ग्रामीण भागात गेलो तर कुठल्याही लोकांना आज घराच्या योजना आहेत परंतु घरकुल दिल्या जात नाही आणि घरकुल द्यायचं तर मोठा भ्रष्टाचार त्या ठिकाणी होतोय. हे या शासनाने नांदेड जिल्ह्याच्या तपासावं. त्या ठिकाणी गायरान व इतर जमिनीवरील अतिक्रमण नियमन करून त्यांना मालकी हक्क द्यावा. कंत्राटी कामगारांचे वेतन बँक खाते DBT द्वारे देण्यात यावे व वृद्ध निराधार योजनेच्या पेन्शनमध्ये वाढ करण्यात यावी. या ठिकाणी या सगळ्या मागण्या आहेत. खरं तर निराधार लोक या ठिकाणी बेवारसपणे जीवन जगत आहेत. सरकारची योजना आहे, काय 1,500-2,000 सरकार देतो, परंतु महिन्याकाठी त्यांना 1,500 ते 2,000 त्यांना औषध उपचार सुद्धा होत नाही. या ठिकाणी आपण जर बघितलं तर पेन्शन नावाची हे बंद झालेली आहे. ज्यांनी काहीतरी भ्रष्टाचार या मध्ये सुद्धा भ्रष्टाचार आहे. काही लोक गावागावात जाऊन फिरतात आणि आम्ही तुम्हाला पेन्शन लागू करतोय, आम्हाला त्यातील काहीतरी द्या, असा भ्रष्टाचार होत आहे. खरं तर हे नांदेडचं जिल्हा प्रशासन झोपीत आहे की काय हे आम्हाला प्रश्न पडलेला आहे. एकीकडे एवढे कामगारांचे प्रश्न तीव्र होत असताना दुसरीकडे मात्र नांदेडचं प्रशासन मोठा वाजागाजा करताना दिसतंय. आज जॉब कार्डचा जर प्रश्न आहे तर खूप मोठा आहे. या ज्या ठिकाणी हे गोरगरीब लोक राहतात त्या ठिकाणी कामगारांच्या हाताला काम मिळालं पाहिजे, या मोठी आमची मागणी आहे. या आंदोलनामध्ये मोठ्या संख्येने महिला भगिनी सुद्धा या ठिकाणी आंदोलनात आहेत. येत्या काळामध्ये जॉब कार्ड आणि इतर मागण्या ज्या आहेत त्यांनी जर मार्गी लावल्या नाहीत तर मोठा संघर्ष या नांदेडच्या प्रशासनाचा आणि CITUचा होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आमची आज विनंती आहे की नांदेडच्या प्रशासनाची ज्या स्थानिक मागण्या आहेत त्या सोडवाव्या. धन्यवाद. इन्कलाब जिंदाबाद.